तपोवनातून तुझ्या उजळल्या संतजनाची वाणी, मातीमधून तुझ्या उजळल्या नररत्नाच्या खाणी. सर्वप्रथम या महाराष्ट्राच्या वैभवशाली मातीला वंदन करतो. अखंड हिंदुस्थानामध्ये अखंड हिंदुस्थानामध्ये गुलामगिरीला लाथाडून स्वातंत्र्याचं बीज ज्या माऊलीनं पेरलं त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. अखंड हिंदुस्थानामध्ये सर्वप्रथम स्वाभिमानाचा झंझावात ज्यांनी निर्माण केला असे राजाधिराजे छत्रपती शिवाजी महाराज, दलितांचे कैवारी, स्त्रियांना त्यांचे कायदेशीर हक्क मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे प्रणेते, स्त्री शिक्षणाचे जनक सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, आपल्या डोक्यामधील अज्ञान आणि अंधश्रद्धा याची घाण साफ करणारे महान राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना मी वंदन करतो. ज्या ज्या महापुरुषांनी ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली, नवे विचार पेरले, त्या सर्व महामानवांना महामाता महामातांना मी वंदन करतो. मित्रांनो, आपण ज्या मातीमध्ये जन्माला येतो त्या मातृभूमीविषयी आपल्याला खूप अभिमान असतो. ती मातृभूमी आपल्याला प्राणापेक्षाही प्रिय असते. अशा या आपल्या महाराष्ट्राच्या मातीविषयी आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एक मे एकोणीसशे साठ रोजी जरी महाराष्ट्राची निर्मिती झाली असली तरी या महाराष्ट्राला खूप असा प्राचीन इतिहास आहे. महाराष्ट्रामध्येच आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये एकात्मता, आपल्या देशाची संस्कृती आणि या देशांची गुलामगिरी नष्ट करण्यासाठी जन्म घेणाऱ्या स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, महान असे जागतिक दर्जाचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंग्रजांना त्यांच्या काळामध्ये हादरावून सोडणारे लोकमान्य टिळक, अशा अनेक नररत्नांनी याच मातीमध्ये जन्म घेतला. एवढेच नाही तर संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज अशा ज्ञानी संतांनी देखील याच मातीमध्ये जन्म घेतला. मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र. या महाराष्ट्राला वैभवशाली असा इतिहास आहे. या महाराष्ट्राच्या पश्चिमेस सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. या महाराष्ट्रातील लोकांची मने देखील या सह्याद्रीच्या पर्वतरांगेप्रमाणेच भक्कम आहेत. येथील लोक कष्टाळू आहेत. येथील लोकांनी या महाराष्ट्राच्या मातीला अन्नधान्याच्या बाबतीत समृद्ध केलेलं आहे. अन्नधान्याच्या बाबतीत आपला महाराष्ट्र स्वयंपूर्ण आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक आपण भारतीय चित्रपटसृष्टी बघतो, बॉलिवूड, टॉलिवूड. या बॉलिवूड या चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके हे आपल्या महाराष्ट्रामधील आहेत. अशा अनेक कर्तृ कर्तबगार आणि कर्तव्यशाली अशा महान व्यक्तींनी या महाराष्ट्राला उज्ज्वल केलेलं आहे आणि या महाराष्ट्राचं नाव संपूर्ण जगामध्ये केलेलं आहे.
महाराष्ट्रातील लोक कष्टाळू आहेत. तसेच या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जी आर्थिक राजधानी आहे मुंबई, ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानीच नसून तर आपल्या देशाची देखील आर्थिक राजधानी आहे. आपल्या देशामध्ये बिहार, उत्तर प्रदेश अशा अनेक ठिकाणाहून लोक येतात आणि आपला महाराष्ट्र या सर्वांना रोजगाराच्या संधी निर्माण करत असतो. या महाराष्ट्रामध्ये अनेक धर्म आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध अशा सर्वांना सोबत घेऊन जाणारा असा हा आपला महाराष्ट्र खूप वैभवशाली महाराष्ट्र आहे. अशा या महाराष्ट्राविषयी आपल्या मनामध्ये आणि आपल्या सर्वांना अभिमान असायला पाहिजे. मी महाराष्ट्र असल्याचा मला अभिमान आहे. या ठिकाणी एवढे बोलून मी या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.